नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत हराभरा कबाब ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. तर आपण पाणी घेतलेलं आहे, ते उकळून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पालकची पानं टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवते. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण ही पालकची पानं कोळी कोळी घेतलेली आहेत, खूप जाड अशी नाही आहेत ही. आणि कलरही ह्याचा अगदी मस्त हिरवागार आहे, कारण मोठी जाड घेतली तर थोडेसे काळपट असतात. आणि ह्याला आपण देठ अजिबात घेतलेले नाही आहेत, फक्त पानं पानं अशी घेतलेली आहेत कोळी. तर आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण हे सगळी पानं टाकून घेऊया आणि आपल्याला फक्त 1 मिनिटच याला उकळायचं आहे, कारण जास्त वेळ आपण उकळलं तर त्याचा परत कलर बदलतो. आणि आपण हे सगळं करताना हाय फ्लेमवरती करतोय आणि ह्याचा रंग बदलू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकतोय, त्याच्यामुळं कलर मस्त असं हो सोडा पण टाकतात.
बऱ्याच वेळेला सोडा पण घालतात, पण आपण साखर घालतोय. आणि पालक टाकल्यानंतर एक उकळी आल्यानंतर आपण ही पानं काढून घ्यायची.
आता पानं टाकल्यानंतर सुद्धा त्याला उकळी यायला लागली आहे. तर आता आपण 1 मिनिट झालेला आहे. ह्याला पानं टाकल्यानंतर आपलं थोडंसं पाण्याचं टेम्परेचर कमी झालेलं होतं, तर आता टाकल्यानंतर 1 मिनिटामध्ये साधारण परत एकदा ते उकळलेलं आहे. तर आता आपण ह्यातली फक्त पानं पानं जे आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊया, कारण ह्याच्यावरती आपण पाणी घालणार आहे थंड.
म्हणजे त्याचा रंग जो आहे ना तो हिरवा हिरवा गार राहतो. तर त्याच्यासाठी आपण तुम्ही बर्फाचे क्यूब्स पण घालू शकता किंवा फ्रीजमधलं थंड पाणी पण त्याच्यावर घालू शकता. तर आता फ्रीजमधलं हे थंड पाणी आहे एकदम, ते आपण त्याच्यावर घालूया.
हे सगळं परत एकदा थंड करून घेऊया, म्हणजे पटकन थंड पण होईल आणि रंगही त्याचा छान राहील अगदी. आणि आता हे परत आपण गाळून घ्यायचं आहे पाणी सगळं, म्हणजे ते आपल्याला पूर्ण कोरडी करून घ्यायची आहेत पानं. आपण हे एक जुडी घेतलेली होती, त्याचा अगदी एवढासा गोळा झालेला आहे. म्हणजे हे कोवळं असल्यामुळं दिसताना जरी खूप दिसलं तरी त्याचा अगदी एवढासा गोळा होणार आहे अगदी. ही पालकची पानं आपण छान अशी घट्ट हाताने पिळून घेतले, त्याच्यामध्ये पाणी अजिबात आपण ठेवलेलं नाही आहे. तर हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण आणि फक्त हे आहे असंच कोरडं फिरवून घ्यायचं आहे आपण, ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालणार नाही आहे. आपण हे सगळं मिक्सरला असं बारीक करून घेतलं, पाणी अजिबात ह्याच्यामध्ये घातलं नव्हतं.
त्यामुळे छान असं ड्राय झालंय ते.
हो छान, हो ड्राय अगदी.
आणि ड्रायच व्हायला पाहिजे, कारण आपण हराभरा कबाब बनवतोय, तर त्याच्यामुळे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये नको राहायला, म्हणून आपण मस्तच झालं एकदम.
हां, अगदी कलरसुद्धा किती छान झाला अगदी. आपण त्याच्यामध्ये थंड पाणी घातल्यामुळं आणि साखर घातल्यामुळं त्याचा रंगसुद्धा अगदी मस्त राहिलेला आहे.
आता तो पालक काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये अर्थातच आता हराभरा कबाब बनवतोय तर त्यामुळे त्याच्यामध्ये वाटाणा आला तर तुम्ही फ्रेश जेव्हा असतो सीझनमधला तेव्हा घेतला तरी तो घेतला तरी चालेल.
तर आता हे मी काढून घेऊया आपण ह्याच्यामध्ये.
फक्त तो घेताना तुम्हाला थोडासा बॉईल करून गाळून कोरडा करून घ्यायला लागेल. अदरवाईज फ्रोझन केव्हाही मिळतो, 12 महिने अवेलेबल असतो. फ्रोझन घेतला तरी चालेल. फक्त फ्रोझन जेव्हा तुम्ही वाटाणा घेता तेव्हा तो उकळायची गरज नसते, ॲज it is जसा आहे तसा घ्यायचा. आणि आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तो आपण फाईन पेस्ट नाही वाटाण्याची करायची, त्याच्यामध्ये कण राहिले पाहिजेत वाटाण्याचे, त्यामुळे असा अर्धवट आपण तो क्रश करून घेऊया.
आता आपण हा वाटाणा पण असा छान स्मॅश करून घेतलाय, पण अगदी पूर्ण पण नाही केलेला, थोडासा असा आपण ओबडधोबड म्हणतो ना, म्हणजे एकाचा अर्धा वगैरे असा होतो आणि थोडीशी पेस्ट असं झालेलं आहे. खूप अगदी फाईन पेस्ट केलेली नाहीये.
म्हणजे काही वेळेला तो अख्खा वाटाणा जरी आला त्याच्यात तरी खूप छान लागतो.
हां, तरी तो छान
आता त्याच्यात पुढचं आपण 3 बटाटे घेतले उकडलेले, तर आता ते पण आपण त्याच्यामध्ये खिसून घेऊया, ते मध्यम साईजचे.
आपण मीडियम साईजची बटाटा घेतलेला होता 3, त्यामुळे तेवढा आपण घातलेला आहे.
आणि तो आपण खिसून का घेतला तर ते मिश्रण जे आहे ना ते सगळं व्यवस्थित एकजीव होतं. जर आपण हातानेच थोडेसे मॅश करून घेतला तर बटाट्याचे थोडेसे कण वगैरे येतात आणि तो कबाब जो आहे ना त्याला फाईन आकार येत नाही, तर त्याच्यासाठी आपण हे खिसून घेतलेला आहे बटाटा. आणि आता त्याच्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालूया आपण. 1.5 चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाल्याने त्याला एकदम मस्त टेस्ट येते. 1 टीस्पून गरम मसाला आणि हिरवी मिरचीचं आपण वाटलेली मिरची आहे तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आता इथं आपण 1 टेबलस्पून भरून घेतली आहे. मीठ 1.5 चमचा
आणि थोडंसं बघून म्हणजे मिठाचं प्रमाण थोडं कितपत बटाटे मोठे आहेत किंवा तुमची पालकची केवढी जुडी आहे त्याच्यावरती थोडंसं मिठाचं प्रमाण इकडे तिकडे राहू शकतं.
आणि त्याच्यामध्ये छान अशी मस्त पुदिन्याची थोडीशी टेस्ट येण्यासाठी एक 5-6 पुदिन्याची पानं फक्त थोडीशी अशी कात्रीनं कट करून घालूया.
म्हणजे ऑप्शनल आहे, आवडत असेल घातली तरी चालतील किंवा नाही घातली तरी चालेल.
एक 6च पानं घेतली होती पुदिन्याची. आणि आता अर्थातच त्याच्यात बाइंडिंगसाठी आपण डाळीचं पीठ घालतोय 2 टेबलस्पून आणि कॉर्नफ्लॉवर 2 टेबलस्पून.
आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव करायचं आणि त्याचे कबाब बनवायला लागायचं. फक्त जेव्हा हे आपण मिश्रण मिक्स करतो तर तेव्हा जर खूप ओलसर हाताला लागलं तर ह्याचा अर्थ थोडंसं त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि डाळीचं पीठ थोडं थोडं वाढवायचं. तर आता आपण एकदा सगळं एकजीव करून बघूया.
आपलं सगळं हे एकजीव आपण करून घेतलेलं आहे आणि असा गोळा ह्याचा छान अगदी झालेला आहे. खूप पातळही नाही आहे, खूप घट्टही नाही आहे. जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोणताही कलर वगैरे काही वापरलेला नाही, कारण सगळ्या आपल्या पालकाचा वगैरे मस्त कलर तो आलेला आहे छान.
कलर आलाय. टिक्की करायला घेऊया आपण. अशा एवढ्या शेपच्या आपण केलेल्या आहेत एकसारख्या टिक्क्या.
आणि ते आपण आता थोड्याशा ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घेतोय. म्हणजे काय होतं की वरतून जो क्रंचीपणा येतो ना त्या ब्रेड क्रम्समुळे येतोय. तर अगदी थोडंसं आपण बुडवून घेतोय त्याच्यामध्ये. तर ब्रेड क्रम्स म्हणजे विकत पण मिळतात किंवा घरीसुद्धा ब्रेडचा तुम्ही चुरा केला पूर्ण मिक्सरवरती आणि थोडासा भाजून घेतला की घरच्या घरी ब्रेड क्रम्स पण तुमचे तयार होतात.
मध्ये त्याला डेकोरेशनसाठी काजू लावलाय आणि काजू पण थोडासा प्रेस करून घ्यायचा,
त्याच्यावरती आणि तो लागतोही छान अगदी भाजल्यानंतर काजू, मस्त अगदी.
मस्त लागतो एकदम. तर त्यामुळे आपण अशा प्रकारची टिक्की केली आहे. अजून एक करून घेऊया. आणि हाताला आपल्या अजिबातच लागत नाही आहे, म्हणजे आपण ज्याच्यात ते कॉर्नफ्लॉवर आणि जे काही आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलं आहे तर ते छान असं व्यवस्थित त्याच्यामध्ये लागलेलं आहे आणि त्यामुळे अजिबात हे हाताला लागत नाही आहे.
आणि आपण जे बॉईल करून घेतलेलं होतं पालकची पानं वगैरे, ती सुद्धा अगदी आपण पिळून घेतली होती, त्यामुळे त्यात पाण्याचा अंश नव्हता, त्यामुळे अगदी घट्ट व्यवस्थित झालेलं आहे ते.
पुन्हा काजू लावायचा त्याला आणि काजू लावल्यानंतर मग प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तो काजू पडून जात नाही. आणि अशा या आकाराच्या एकसारख्या आपण आता सगळे हे काही टिक्के आहेत ते करून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपले सगळे कबाब मस्त असे तयार झालेले आहेत करून आणि या प्रमाणामध्ये 23 एक झालेले आहेत, पण कमी जास्त प्रमाणात होऊ शकतात, कारण तुम्ही कबाब कसे बनवताय, मोठ्या आकाराचे बनवताय, मध्यम आकाराचे, त्याच्यावर ते अवलंबून राहील. आणि आता हे सगळे जे काही आपले कबाब आहेत ते आपण शॅलो फ्राय करून घेऊया.
कोण कोण तळून पण घेतात, म्हणजे डीप फ्राय सुद्धा करतात किंवा शॅलो फ्राय सुद्धा करतात.
हां,
पण हे सगळं आपलं बॉईल केलेलंच आहे. बटाटा, वाटाणा, पालक सगळं बॉईल आहे, त्यामुळं डीप फ्राय करायची खरं गरज नाहीये.
गरज नाहीये, शॅलो फ्राय केलं तरी छान.
आपण शॅलो फ्राय केले तरी चालू शकतात. तर आता आपल्या सगळ्या टिक्क्या करून तयार आहेत आणि आपण नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप तेल घातलेलं आहे, पण त्याचा पूर्ण जो तळ आहे हा बुडलेला आहे, म्हणजे एवढंसं तेल त्याच्यावरती आलेलं आहे. आणि आता आपण सगळ्या ह्या टिक्क्या शॅलो फ्राय करून घेतोय. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर, खूप पण आपण गरम करून घेत नाही तर लगेच त्या करपल्या जातील आणि कलर बदलेल. तर थोडंसं तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण सगळ्या ह्या लावून घेऊया.
तेलाला छान ताव आलेला आहे. आता आपण या टिक्क्या सगळ्या व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवून घेऊया.
म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं आलेलं आहे, म्हणजे खूप पण अगदी तापलेलं नाही आहे आणि अगदी थंडही नाही आहे तेल. बघू शकता तुम्ही इथे त्याला थोडे थोडे बबल्स येत आहेत. आणि एका वेळेला अशा खूप पण नाही टाकायच्यात, आपण 7 वगैरे असं टाकूया, कारण खूप टाकलं की तेलाचं टेम्परेचर लगेच कमी येईल आणि मग ते टिक्की फुटण्याची शक्यता असते. तर आपण एक 7 एका वेळेला टाकून घेऊया.
आणि सुरुवातीला त्याला अजिबात हलवायचं नाहीये, त्याला सेट होऊ द्यायचं त्याच्यामध्ये आणि मग नंतर ते आपण उलट्या करूया. तर आता सुरुवातीला आपण त्याला अजिबात हलवलेलं नाहीये, सेट होऊ दिले आणि आता मात्र ते आपण दुसऱ्या बाजूला असे पलटून घेऊया सगळे व्यवस्थित.
कलर मस्त अगदी राहिलेला आहे, अजिबात हो हो छान राहिलेलं आहे अगदी, म्हणजे हराभरा कबाब अगदी दिसतोय तो, म्हणजे हिरवा हिरवा.
छान राहिलाय. आणि गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपलं सगळा बटाटा उकडलेला आहे, बाकी सगळं आपलं बॉईल केलेलं आहे, तर त्यामुळे बारीक गॅसवर करायचं नाहीये, आपण मीडियम किंवा थोडासा मोठा गॅस ठेवूया.
मीडियम गॅसवरती आपण करतोय.
आता अशाच पद्धतीनं दुसऱ्या बाजूने पण असं छान आपण त्याला खरपूस करून घेऊया. तर आता आपण हे सगळे पुन्हा एकदा उलटे करून घेतोय दुसऱ्या बाजूने अजूनही थोडंसं.
आणि आपण हा हिरवा रंग असतानाच आपण आता काढतोय तो, कारण आपलं ह्यातलं सगळं जे आहे साहित्य ते सगळं शिजलेलंच आहे, त्यामुळे आपण आता ह्या स्टेजला काढून घेऊया.
तर आता आपण दोन वेळा एका बाजूनी आणि दुसऱ्या बाजूनी असे दोन्ही बाजूनी भाजून घेतलेत आणि हा कलर अगदी परफेक्ट आहे. तर आता मस्त असा खरपूस भाजलेला आहे तो खालून आणि वरून. तर आता आपण या स्टेजला आपण सगळे काढून घेऊया कबाब.
आणि त्यापेक्षा जास्त कोणाला हवं असेल खरपूस तरी अजून थोडंसं करू शकता तुम्ही.
आणि आता याच पद्धतीनं आपले बाकीचे जे काही हराभरा कबाब आहेत आपण केलेले ते असेच भाजून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या कबाब करून झालेत आणि ते सगळे आपण काढून घेऊया.
टिक्क्या <laughs> झालेल्या आहेत. गॅस बंद करूया, मला वाटतं आता झालेलं आहे अगदी.
गॅस बंद करूया, झालेले आहेत. आणि या कलरवर आपण काढले आहेत. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर खरपूस करायचे असतील तर तुम्ही आणखीन एकदा दोन्ही बाजूनी खरपूस भाजल्या तरी चालतील, पण हा रंग एकदम परफेक्ट आहे.
आणि इथं आपण घातलेलं तेलसुद्धा अगदी परफेक्ट पुरलेलं आहे, म्हणजे आपण नंतर त्याच्यामध्ये तेल वगैरे काही घातलेलं नाही, अगदी थोडंसं राहिलेलं आहे शिल्लक. तर आता आपण करताना थोडीशी तुम्हाला लूज वाटेल काढताना, पण जेव्हा त्या थंड होतात तेव्हा त्या अगदी कुरकुरीत तशा मस्त तयार होतात त्या.
तर आता आपले सगळे कबाब तयार आहेत. हे आपण ग्रीन चटणीबरोबर सर्व करू शकतो किंवा सॉसबरोबर पण करू शकतो.
आणि ग्रीन चटणीची जी काही आपण चटणी केलेली आहे त्याची ऑलरेडी आपण रेसिपी अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही बघा आणि त्या पद्धतीनं तुम्ही ग्रीन चटणीबरोबर जरी सर्व केले तरी हरकत नाही आहे.
चटणी हो.
तर आजची आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा की तुमचे हराभरा कबाब कसे झाले आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.